नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लठ्ठपणा म्हटला की वेगवेगळ्या आजारांना आमंत्रण देणे होय. यामुळे केवळ पर्सनॅलिटीज खराब होत नाही तर इतर आजारांनाही आपण सहजतेने आमंत्रण देतो. जसे आपल्या शरीराचे वजन वाढले, लठ्ठपणा वाढला तर हाय ब्लड प्रेशर, कमरदुखी, हृदयांचे आजार, गुडघेदुखी, पोटांचे वेगवेगळे आजार यासारखे आजार होण्याचा धोका वाढतो. आणि यामुळे वजन कमी करण्यासाठी आपण डायटिंग करतो किंवा तासनतास जिममध्ये घाम गाळत बसतो, परंतु तरी देखील आपले वजनच कमी होत नाही. याचे कारण म्हणजे आपण स्वतःकडे व्यवस्थित लक्ष देत नाही. यासाठी दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किमान अर्धा तास तरी चालावे व दुपारचे जेवण झाल्यानंतर देखील शतपावली करावी. आणि जर तुम्ही रात्री उशिरा म्हणजे 8:30 नंतर जेवण करत असाल तर पोळी भाताऐवजी डाळ किंवा भाज्यांचा आहारात जास्तीत जास्त समावेश असावा. म्हणजेच रात्री हलके अन्न, हलका आहार घ्यावा. तसेच जेवणामध्ये वरून मीठ खाऊ नये. परंपरागत मसाले जे आहेत हे अन्नाची केवळ चवच वाढवत नाही तर यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट, अँटीऑक्सिडंट आणि फायबरही असते. फक्त एकच लक्ष द्यायचे आहे, हे मसाले भाजण्यासाठी तेलाचा देखील वापर कमी करावा आणि आपले वजन कमी व्हावे अशी जर तीव्र इच्छा असेल ना तर बटाटे, मैदा, साखर, तांदूळ हे कमी करा व मल्टीग्रेन म्हणजे मल्टी कलर पदार्थ जसे डाळी, गाजर, पालक, सफरचंद, पपई, ज्वारी, नाचणी या खाण्यावर जास्त भर द्या. आणि दिवसभराच्या आहारामध्ये सर्वात जास्त फोकस हे ब्रेकफास्टवर करा. आणि याबरोबरच यावर अगदी रामबाण उपाय म्हणजे पिंपळाच्या झाडाचे चूर्ण. म्हणजे जी पिंपळाचे झाड आहे याची जी बाजूची साल असते ना, ही साल घ्यायची आहे. ही वाळवून कुटून घ्या किंवा ही ऑनलाईन देखील मिळते किंवा आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात देखील मिळते. या सालीची पावडर मी येथे घरीच तयार करून घेतलेली आहे. प्रथम ही आणून स्वच्छ धुवून छान खणखणीत वाळवून घेतली. यानंतर खलबत्त्यात कुटून मिक्सरमध्ये याची बारीक पावडर तयार करून घेतली आहे. तर याप्रमाणे देखील तुम्ही करू शकता किंवा विकतही घेऊ शकतात. तर यासाठी आपल्याला साधारण 3 ते 4 ग्रॅम ही पावडर घ्यायची आहे. याप्रमाणे एका पात्रात टाका.
आणि यात आपल्याला टाकायचे आहे 1 चमचा भरून मध. यासाठी ओरिजिनल मध मिळत असेल तर त्याचा वापर करा, तर आपल्याला जास्तीत जास्त आणि पुरेपूर फायदा होतो. नसेल तर तुम्ही कुठल्याही कंपनीच्या मधाचा येथे वापर करू शकतात. आणि याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्या व तयार झालेले जे मिश्रण आहे हे मिश्रण सकाळी प्रथम 1 ग्लास भरून कोमट पाणी प्यावे. यानंतर तयार झालेले हे मिश्रण चाटून चाटून संपूर्ण खाऊन घ्यायचे आहे. असे आपल्याला कंटिन्यू 1 महिनाभर करायचे आहे. एका महिन्यात बघा तुम्हाला किती छान रिझल्ट मिळेल. तुम्ही स्वतःहून म्हणाल अगदी रामबाण आणि अगदी सुंदर उपाय आहे. यामुळे पोटाचा घेर देखील कमी झाला व वजन देखील कमी झाले आहे. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि जर तुम्ही डायबिटिक पेशंट असाल तर मधाऐवजी ही पावडर तुम्ही कोमट पाण्यात घेतली तरी देखील चालेल. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.